तासगावमध्ये एकेकाळी वसतिगृहात राहिलेल्या खाडेबंधूंनी वसतिगृहाचे रुपडे पालटले. कामगार मंत्री, पालकमंत्री सुरेश खाडे आणि प्रसिद्ध उद्योजक अशोक खाडे यांच्या मदतीतून सर्व सोयी सुविधायुक्त बनले वसतिगृह. चाळीस विद्यार्थ्यांची आता वसतिगृहात होणार अद्ययावत सोय. तासगावमधील स्वामी रामानंद भारती विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेजमध्ये मातोश्री तानुबाई दगडू तायप्पा खाडे वसतिगृहाचा उद्घाटन समारंभ पार पडला. विशेष म्हणजे या वसतिगृहात एकेकाळी राहिलेले माजी विद्यार्थी यांनी एकत्र येत या वसतिगृहाचे रुपडे पालटून सर्व सोयी सुविधांसह इमारत उभी केली आहे. कामगार मंत्री, पालकमंत्री सुरेश खाडे आणि प्रसिद्ध उद्योजक अशोक खाडे यांच्या मदतीतून हे वसतिगृह उभारले गेले. याच वसतिगृहात खाडेबंधू अत्यंत खडतर परिस्थितीत शिक्षण घेत असताना वास्तव्यास होते. आपण ज्या वसतिगृहात राहिलो त्या वसतिगृहाचे रुपडे पालटून तिथे अद्ययावत सोयी सुविधा उभारण्याचे काम सुरेश खाडे आणि अशोक खाडे यांनी केले. तसेच सँडोज प्रायव्हेट लिमिटेड यांच्या अर्थसहाय्याने आणि आरंभ चॅरिटेबल ट्रस्ट यांचे देखील अर्थसहाय्याने हे वसतिगृह इमारत बांधकाम पूर्ण करण्याचे सहकार्य लाभले आहे. कामगार मंत्री आणि SANGLIचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत तर प्रसिद्ध उद्योजक डॉक्टर अशोक आबा खाडे यांच्या हस्ते यांनी वसतिगृहाचे उद्घाटन केले. हे दोघेही या वसतिगृहात वास्तव्यास होते. या दोन बंधूंसह अन्य काही जणांनी या वसतिगृहाचे भव्य रूप उभारले. आज या वसतिगृहात अनेक विद्यार्थ्यांना राहता येईल अशी व्यवस्था करण्यात आली आहे.
ह्या शाळेमध्ये मी एकोणीसशे अडुसष्ट ते एकोणीसशे बहात्तर साली शिकलो. सुरेश एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे त्र्याहत्तर सालापर्यंत शिकला आणि ह्या शाळेनंच आम्हाला घडवलं. ह्या शाळेने घडवत असताना आम्हाला ज्या शिक्षकांचं योगदान मिळालं, ज्या आम्हाला बोर्डिंगचं योगदान मिळालं, असं कधी आयुष्यात वाटलं नव्हतं की कदाचित ह्या शाळेमध्ये मी कोट घालून येईल किंवा ह्या शाळेमध्ये माझा सत्कार होईल. कारण ह्या शाळेमध्ये ज्या अवस्थेमध्ये आम्ही दिवस काढले, आठवी, नववी, दहावी, अकरावी, मला वाटते ते इतके दिवस खतरनाक होते की त्या दिवसांचा पाठपुरावा करत असताना नेहमी इमोशनल व्हायला होतं. तरी पण काही शिक्षक मला ह्या वेळेला भेटले, माझ्याबरोबरचे सर्व विद्यार्थी मला ह्या वेळेला भेटले आणि हे सगळं होत असताना मला वाटतंय आणि हे हॉस्टेल त्यांना शाळेला सुपूर्त करत असताना माझ्या हातातून एक फार मोठं काम झाल्याचं मला अनुभवतंय. आणि हे असंच काम पुढे माझ्या सुरेशकडून व्हावं, आमच्या घराण्यातून ज्या काय गोष्टी बाहेर जातील त्या सर्व लोकोपयोगी असाव्या असं मी ईश्वरचरणी.
Bureau report, S B N Marathi, Sangli.